नमस्कार मित्रांनो, मी Rachit. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता या महिन्यात येणार आहे. 29 सप्टेंबर 2024 या दिवशी हा तिसरा हप्ता येणार आहे. आता बऱ्याच साऱ्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, पण काही अडचणीमुळे अकाउंट DBT link नसणे अशा काही कारणांमुळे त्यांचा पहिला व दुसरा हप्ता आला नव्हता. पण आता 29 सप्टेंबर 2024ला जुलै व ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेल्या महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा 3 महिन्याचे म्हणजे 4500 रुपये भेटणार आहेत. त्यांच्यासाठी तुमचा अर्ज बरोबर असणे व DBT account enable असणे आवश्यक आहे. व ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना या महिन्याचा हप्ता मिळणार आहे, म्हणजेच 1500 रुपये. धन्यवाद. अशा माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.